नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आषाढी एकादशी निमित्त नांदेडच्या सराफा भागातील नरहरी मंदिरात भक्तिगीतांचा कार्यक्रम पार पडला. भाजपाचे सरचिटणीस अजय डहाळे यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कलाकाराकडून अनेक भक्तिमय गीते सादर करण्यात आली. दरम्यान आषाढी एकादशी निमित्त या मंदिरात विठ्ठल रुक्माईच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी भाजपाचे सरचिटणीस अजय डहाळे काय म्हणाले ते पाहूया.
आज आषाढी एकादशी निमित्त आम्ही भक्तिगीताचा कार्यक्रम आयोजित केला होता. सलग चार वर्षापासून आम्ही कार्यक्रम करत आहोत. आज या कार्यक्रमाचे प्रमुख गायक मेहरबाबा श्रीरामवाड सर आणि शिवा श्रीरामवाड सर, परभणी आपले हिंगोलीचे प्रसिद्ध गायक शिवहर डांगे सर, आपल्या नांदेडच्या प्रसिद्ध गायिका आकांक्षा मोतेवार आज यांचे हस्ते कार्यक्रम झालेला आहे. आणि या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महानगर अध्यक्ष दिलीप भाऊ कंदकुर्ते, माजी नगरसेवक विरोधी पक्षनेते बाळू खुमणे, सचिन उमरेकर साहेब यांची उपस्थिती होती. आणि हा कार्यक्रम आम्ही सलग चार वर्षापासून करत आहोत, आता पुढेही करणार आहोत.
काय उद्देश?
उद्देश भक्तिगीत सर्वांच्या मनात धार्मिक, सर्व जग धार्मिक व्हावं, चोरा चपाटा होणे, खून होणे, आजकाल जे चालू आहे युवा पिढी जी करत आहे हे सगळ्या गोष्टी थांबावं, युवा पिढींना धार्मिक करण्यासाठी उद्देश आहे आमचा.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये सर्वत्र मोठी गर्दी पाहायला मिळाली. Bureau report, G K news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.